लाडकी बहीण योजनेवरून न्यायालयाने सरकारला फटकारले, न्यायालय म्हणाले. नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. यामध्ये आपल्याला बघायचं आहे, सर्वोच्च न्यायालयाने लाडकी बहीण योजना बंद करू असे का म्हटले आहे. या सर्व गोष्टीची माहिती बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. तर चला वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळाल्यास कारणीभूत ठरलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सुरू झाल्यापासून चर्चेत आहे. जुलै महिन्यात सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये महायुती सरकारकडून या योजनेची घोषणा करण्यात आली होती. त्याअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येत आहेत. आतापर्यंत राज्यातील 2.5 कोटींपेक्षा जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात जुलै ते डिसेंबर अशा 6 महिन्याचे जवळपास 9,000 रुपये जमा झाले आहेत. या योजनेमुळे महायुती विधानसभा निवडणुकीत फायदा झाला. युतीचं सरकार पुन्हा सत्तेत आलं आहे. विरोधकांनी मात्र या योजनेवर वेळोवेळी टीका केली आहे. मतदारांना एका प्रकारे लाच देण्याचे आरोपही विरोधकांकडून केले जात आहे. त्यामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून लाडकी बहीण योजना ही सातत्याने चर्चेमध्ये आहे. याच दरम्यान उच्च न्यायालयात या योजनेचा पुन्हा उल्लेख करण्यात आला असून या योजनेवरून न्यायालयाने ताशेरे ओढले आहेत. मोफत रेवडी वाटप करण्यासाठी राज्यांकडे पैसे आहेत, पण न्यायाधीशांचे वेतन आणि निवृत्तीवेतन देण्यासाठी राज्यांकडे पैसा नाही, असे म्हणत उच्च न्यायालयाने या योजनेच्या अंमलबजावणीवरून सरकारला फटकारले आहे. मित्रांनो, बघूया नेमकं कोर्टामध्ये काय घडलं. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेचा पुन्हा उच्च न्यायालयात उल्लेख करण्यात आलेला आहे. मोफत रेवडी वाटप करण्यासाठी राज्यांकडे पैसे आहेत, पण न्यायाधीशांचे वेतन आणि निवृत्तीवेतन देण्यासाठी राज्यांकडे पैसा नाही, असे न्यायालयाने म्हटले आहे. जे लोक काहीच करत नाही त्यांच्यासाठी राज्य सरकारकडे पैसा आहे, पण जेव्हा न्यायाधीशाच्या पगाराचा प्रश्न येतो ते आर्थिक संकटाचे कारण सांगितले जाते. निवडणुका आल्या की लाडकी बहीणसारख्या योजना राबवल्याची आश्वासने काही पक्ष देत आहेत. दिल्लीतही कोणता पक्ष 2100 तर कोणी 2500 रुपये देणार असल्याची चर्चाही होत आहे, असे कोर्टाने म्हटले आहे. न्यायमूर्ती BR Gavai आणि न्यायमूर्ती AG Masih यांच्या पीठानं सुनावणीच्या वेळीस ही टिप्पणी केली आहे. 2015मध्ये ऑल इंडिया जज असोसिएशन सुप्रीम कोर्टामध्ये न्यायाधीशांच्या पेन्शन आणि पगारात सुधारणा करण्याची मागणी करण्यासाठी याचिका दाखल केली होती. त्याच याचिकेवर सुनावणी करत असताना कोर्टाने लाडकी बहीण आणि इतर योजनांवर टिप्पणी केली आहे. यापूर्वी न्यायमूर्ती BR Gavai यांनी लाडकी बहीण योजनेवरून राज्य सरकारला फटकारले होते. तर मित्रांनो, सुप्रीम कोर्टाचं असं म्हणणं झालं आहे की जे लोक काहीच करत नाही, घरबसल्या त्यांना लाडक्या बहिणीचा पैसा हा मिळत आहे.
पण अजूनपर्यंत जे न्यायाधीश कामावर रुजू आहे त्यांना कोणत्याही प्रकारचं वेतन देण्यात आलेलं नाही. त्यासाठी सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला इशारा दिला आहे की लाडकी बहीण योजना ही बंद करू. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही माहिती होती जेणेकरून आपल्याला समजलीच असेल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा की जेणेकरून अशा माहिती आणि अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपण सर्वांचे धन्यवाद.